तर दुसरी जी कविता आहे तिचं शीर्षक आहे आशा. माणूस फार आशादायी असतो, ठीक आहे. तर आशादायी असणं चांगलं की वाईट हे त्या त्या स्थळी किंवा त्या ती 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 जी वेळ असते आपली त्यानुसार ठरत असतं. प्रत्येकाला अनुभव वेगळा येतो. तर मला आशेच्या स्वरूपात जो काही अनुभव आला आहे तो या मी कवितेतून मांडणार आहे, ठीक आहे. तर ती अशी जाते. असं नाही की मी हरलो नाही, असं नाही की मी हरलो नाही, पण माझ्या स्थितप्रज्ञ चेहऱ्याकडे पाहून तुम्हाला तसं वाटेल कदाचित. मी ही आशा सोडून दिली आहे सारी, मी ही आशा सोडून दिली आहे सारी. हां, पण माझ्या सतत धावणाऱ्या पावलांकडे पाहून तुम्हाला कदाचित तसं वाटणार नाही. खरं तर मीही संभ्रमात पडलो की असं कसं, पण नंतर समजलं, अहो गद्दार आहे कर्म माझं, ज्याने आशेसोबत संगनमत केलंय. मी नको म्हणत असताना देखील त्याने तिला जिवंत ठेवलंय. एखाद्या चावट मुलीसारखी ती त्याला लपून छपून खुणावत असते. तिच्या नखरेल चाळ्यांमुळे या कर्माची वासना दुणावत असते. अहो हे कर्म मोठं पाताळ यंत्री, त्याला माहिती आहे मी अलीकडे हृदयाशी प्रतारणा करत नाही. हृदयाच्या संमतीशिवाय माझं पान देखील हलत नाही. तर मग या हरामखोर कर्माने माझ्या नकळत एक खेळी केली. हृदयात माझ्या आसक्ती पेरून भल्या शांततेची खांडोळी केली. आशा ही मोठी चलाक, तिला हूल द्यायला भारी जमलं. आशा ही मोठी चलाक, तिला हूल द्यायला भारी जमलं. सत्ता तिच्या हातात गेली आणि कर्म निव्वळ गुलाम बनलं. विश्रांतीची घटका देखील चिंतेमध्येच गळून गेली. गोड फळाच्या लालसेपायी भूक आजची दडून गेली. आशा नेहमीच दोन पावली माझ्या पुढे चालत होती. आशा नेहमीच दोन पावले माझ्या पुढे चालत होती. कर्माच्या हाती लागणार नाही इतकं अंतरमध्ये ठेवत होती. तरी मी वेड्यासारखा तिच्याच भोवती थिजत होतो. पोटापुरतं मिळून देखील गळ्यापर्यंत झिजत होतो. आशा म्हणजे वेलीसारखी धाग्या धाग्याने वाढणारी. आशा म्हणजे वेलीसारखी धाग्या धाग्याने वाढणारी, कितीही डहाळ्या तुटल्या तरी आभाळाला जाऊन भिडणारी, उमेद हरलेल्या मनामध्ये कल्पित जोश भरणारी, भळभळत्या जखमांवरती फुंकर उद्याची मारणारी. आशा म्हणजे मरगळलेल्या शरीरांना चेतवणारी. आशा म्हणजे मरगळलेल्या शरीरांना चेतवणारी, रणभूमी सोडून पळणाऱ्या तलवारींना चिथावणारी. आशा म्हणजेच पराभवाला पायाखाली दडवणारी. आशा म्हणजेच पराभवाला पायाखाली दडवणारी, अपमानित मातीमध्येच समरयोद्धा घडवणारी. आशा म्हणजेच पाखराचं हिरिरीने झेप घेणं.
आशा म्हणजेच पाखराचं हिरिरीने झेप घेणं, चोचीत एक स्वप्न पकडून आसमानाचा वेध घेणं. आशा म्हणजे प्राक्तनाच्या प्रयोजन प्रयोजनाला नकार देणं. आशा म्हणजे प्राक्तनाच्या प्रयोजनाला नकार देणं, हातावरच्या रेघा पुसत आयुष्याला आकार देणं. आणि आपण म्हणतो आणि आपण म्हणतो की श्वासाखेरीज शरीराला दुसरं काही लागत नाही. आपण म्हणतो की श्वासाखेरीज शरीराला दुसरं काही लागत नाही, अन्न पाण्याशिवाय ते अधिक काही मागत नाही. पण आशेशिवाय जिवंत असणारा मला एक माणूस दाखवा. आशेशिवाय जिवंत असणारा मला एक माणूस दाखवा. तुम्ही आशेविना व्यतीत केलेला केवळ एक क्षण आठवा. मी आणि माझं कर्म तिच्या पाठी असंच धावत नव्हतो. मी आणि माझं कर्म तिच्या पाठी असंच धावत नव्हतो. तिच्या पाठी म्हणजे आशेच्याच पाठी. मी आणि माझं कर्म तिच्या पाठी असंच धावत नव्हतो. आशा मला आणि मी आशेला उगीच जिवंत ठेवत नव्हतो. धन्यवाद. Thank you. धन्यवाद.
खूप सुंदर, खूप सुंदर. इतक्या जड कवितांना अशी दाद भेटते म्हणजे तुम्हाला समजतंय.